प्रश्न सिक्स्टी नाईन पोझिशनमध्ये शारीरिक क्रिया कशा प्रकारे केली जाते? उत्तर, महिला पुरुषांचा बाबूराव तोंडात घेतात व पुरुष त्यांची चिमणी चाटतात. प्रश्न, डॉगी स्टाईलमध्ये शारीरिक संबंध कशा प्रकारे केले जाते? उत्तर, महिला गुडघ्यावर आणि हातावर असते व पुरुष मागून धक्के देतात. प्रश्न, काऊगर्ल पोझिशन शारीरिक क्रिया करण्याची पद्धत. उत्तर, पुरुष पाठीवर झोपतात व महिला वर बसून धक्के मारतात. प्रश्न, मिशनरी पोझिशनमध्ये कशा प्रकारे शारीरिक क्रिया केली जाते? उत्तर, महिला पाठीवर झोपते व पुरुष गुडघ्यावर बसून धक्के देते. प्रश्न, रिव्हर्स काउगर्ल पोझिशनमध्ये कशा प्रकारे शारीरिक क्रिया केली जाते? उत्तर, यामध्ये पुरुष पाठीवर झोपतात व महिला वर बसून पुरुषाकडे पाठ करून धक्के देतात. प्रश्न, बटरफ्लाय पोझिशनमध्ये शारीरिक क्रिया कशा प्रकारे केली जाते? उत्तर, महिला टेबलवर पाठीवर झोपते व पुरुष उभा राहून तिचे पाय फाकून धक्के देतो. प्रश्न, लोटस पोझिशनमध्ये शारीरिक क्रिया कशा प्रकारे केली जाते? उत्तर, पुरुष बसून असतो व महिला वर बसून एकमेकांना मिठीत घेऊन धक्के देतात. प्रश्न, स्पूनिंग पोझिशनमध्ये कशा प्रकारे शारीरिक क्रिया केली जाते? उत्तर, महिला भिंतीचा सहारा घेऊन एक पाय वर करून उभी असते व पुरुष मागून दणके देतो. प्रश्न, the lazy dog पोझिशनमध्ये कशा प्रकारे शारीरिक क्रिया केली जाते? उत्तर, महिला पोटावर झोपलेली असते व पुरुष तिच्यावर झोपून धक्के देतात. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.